परभणी शहरातील जिंतूर रोड येथील महापारेषण कंपनी कार्यालयासमोर शिकाऊ प्रशिक्षण भरतीमध्ये कर्मचारी यांच्या पाल्यांसाठी राखीव जागेच्या मागणीसाठी चौथ्या दिवशी उपोषण सुरूच आहे. सन तेवीस चोवीसच्या भरती प्रक्रियेमध्ये शिल्लक राहिलेल्या जागेवर समाविष्ट करून घेणे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाला महापारेषण जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. तसेच त्या शिकाऊ प्रशिक्षण भरतीची यादी चौथ्या वेळेस प्रसिद्ध होऊन पंचवीस पैकी एकवीस भरती केली असून उर्वरित जागा कधी भरणार असा गंभीर प्रश्न उपोषणकर्ते गिते यांना पडला असून परभणीच्या विद्युत महामंडळ व महापारेषण कंपनीच्या कार्यालयाचे कार्यालयाने न्याय देण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
पाल्यासाठी आमरण उपोषण आज सोळा सात दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत चार दिवस झालाय, मला न्याय मिळत नाही आणि माझा जीव जायची वेळ आली तरी ह्या कंपनीला जाग येत नाही आणि कर्मचाऱ्याच्या पाल्याला न्याय मिळत नाही प्रशिक्षणासाठी. आणि शिल्लक जागा पाच जागा आहेत, भरल्या चोवीस, तरी मला न्याय द्यावा आणि माझा जीव वाचवा. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी न्यूज ईमेल केला आहे, माननीय ऊर्जा मंत्री ऊर्जा मंत्री साहेबांना विनंती केला आहे आणि हे मला न्याय मिळत नाही. आणि शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतो आणि माझी तब्येत हलवत चालली आणि आज माझा चौथा दिवस आहे, एकशे पस्तीस आणि एकशे चाळीस एकोणचाळीस दिवस व्हायला लागले आणि हे माझा जीव जायच्या मार्गावर आहे, तरी मला माझ्या कंपनीनं आणि प्रशासनानं शासनानं लवकरात लवकर माझं आमरण उपोषण संपावं. देता येत असलं ते द्यावं, म्हणजे माझ्या पाल्याला देता येत असलं तर नियमाप्रमाणे द्यावं, नाही देता येत म्हणून तरी बी मला चालेल. आणि द्याय घ्यायचं प्रशिक्षण द्यायचं का नाही द्यायचं हे दोन्हीपैकी मी मला निर्णय द्यावा. माझा जीव कदरला आणि मी त्यांना विनंती करतो शासनाला की पाल्याला माझ्या न्याय द्यावा.